हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? माझं तर नाही झालं अजून, अडीच तीन वाजत आल्या, जेवण काय केलं नाही बरं का. पुरींला बी आज शनिवार सुट्टी, सकाळची शाळा होती आणि माझी पण चालली होती कपडे शिवायचं काम. मी काय कपडे शिवत होते मी थोडंसं. आता म्हणलं चला, काल पण एकच व्हिडिओ टाकला मी, काय परत त्याच्यावर काय व्हिडिओच टाकला नाही. त्याच्यात सकाळ सकाळ आईचा फोन त्या बारक्या लेकरासाठी आला होता की लेकराला काय ती ही झालंय वाटतं. आता ती फंगल इन्फेक्शन फंगल इन्फेक्शन म्हणते ती, पण मी तुम्हाला सांगू का भावा बहिणींनो ती काय आहे? ती आहे तर कोरडं नाईट, कोरडं नाईट. तर त्यांना आता कसं आहे, आपण जर काय गोष्टी सांगायला गेलो ना तर ती ऐकत नाही, तर त्याच्यामुळं मी पण एवढ्या ह्याच्यात सांगायचं ह्याचं सोडून दिलेलं आहे. का माहिती आहे का, जर आपण जर चार दोन गोष्टी काय सांगायच्या म्हणलं की ती आपल्यालाच येड्यात जमा करतात. आता माग कितीतरी वेळा राजाला सांगितलं होतं की बाबा ह्याला असं असं औषध कर, तसं तसं औषध कर, ती काय कुणी ऐकत नाही. तर मग नाही ऐकत म्हणल्यावर आता काय सांगायचंय आपण तरी, काय सांगावं सांगा बरं. पण विषय असा झाला की ती बारक्या लेकराला झाल्यामुळे आहे ना बोलायची बारी आली. बारक्या लेकराची आता कसं आहे, त्याची नाजूक त्वचा, नाजूक त्वचाला आहे ना सांभाळूनच जपूनच राहावं लागतं. आता मागं तुम्ही बघितलं हॉस्टेलला पुरी होत्या, अपूर्वा परत पिया हॉस्टेलला होत्या. त्यावेळेस आहे ना पुरी एकीमेकीचे कपडे घालायचे तिथं हॉस्टेलमध्ये. तर हॉस्टेलमध्ये एकामेकीचे कपडे होऊन पुरीला पण तसलं अंगाला खाजखाज झाली सुरू झाली, खजूर सॉरी खरूज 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 झाली होती. तर रात्रीचं एवढ्या खाजून पुरींनी आहे ना म्हणजे अंगाला अशा बारीक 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 फुटकुळ्या आणि भरपूर असं म्हणजे ही झालं होतं आणि सारख्या खाजवायच्या पुरी. आणि मग आता हॉस्टेलमध्ये तिकडं आपण कधी म्हणजे आठ दिवसातून पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा जायचो, त्याच्यामुळं आपल्याला काय एवढं माहिती आहे. आणि लेकरं रोज सगळीच त्या हॉस्टेलातल्या पुरी अशा एका म्हणजे खाजवायच्या आणि त्यांना कळत बी नव्हतं ती नेमकं काय आहे ती. आणि तसंच मग आता शिवन्या म्हणजे सॉरी अपूर्वा आणि पिया दोघी पण तिथं हॉस्टेलमध्ये शाळेत होत्या. आणि मग अशाच महिन्यातून दीड महिन्यातून पंधरा दिवसातून कधी अशा शनिवार रविवार मी घरी सुट्टीसाठी घेऊन यायची पुरींला.
तर तुम्हाला सांगती, घरी आणल्यावर पुरी परत म्हणजे अशा खाजवायच्या त्यांच्या ह्याने आम्हाला पण झालं होतं तसलं, पण आम्हाला पण मेळ लागना. पण ज्या वेळेस पुरीला पहिल्यांदा झालं होतं का त्यावेळेस पुरी म्या घरी आणल्यावर ते सांगत होते, मम्मी असं असं खाजावतंय, तसं तसं खाजावतंय, भेटाय गेल्यावर आधी सांगितलं. तर आता आपल्याला काय ते खजुरीचा खरुजीचा प्रकारच माहिती नव्हता, त्याच्यामुळं आपल्याला माहितीच नाही की नेमकं ही काय आहे ती. तर मी तिथूनच मेडिकलमधून त्यांना मी औषधही घेऊन द्यायची, टुपाही लावायला, पण त्यांनी काही फरकच पडला नाही. तर कसं आहे, कुठल्या बी दुखण्याला योग्य ट्रीटमेंट घेतलं तर त्या दुखण्यासाठी चांगलं आहे. आता हा राहिली गोष्ट तर माझी मा मान दुखती, त्याला मी भरपूर प्रयत्न करते भाऊ बहिणींनो, पण काय त्याला फरकच व्हायना झालाय मानाला. आता काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की एक्सरसाइज करत जा पूनमताई, असं तसं, मग सगळी दुनिया करती या, पण ती खाली वाकून काम करण्यात आलं ना की मग सुज सुजी ती खांद्यावर मानावर आणि ती डोक्याकडे चढतंय, मग ती जास्त त्रास होतोय. आता काल मी एकच व्हिडिओ काढला, परत काय काढला नाही तुम्हाला सांगते, कारण की शिलाई मशीनवर बसल्यामुळं माझ्या डोक्याला वर म्हणजे ताण येतोय, त्या मानामुळं रक्तपुरवठा कम कमी होतोय, चक्कर येते, कुठं काय होतंय, त्याच्यामुळं माझं काय मनच झालं नाही व्हिडिओ काढाय, मग मी काढला नाही. तर आता विषय काय सांगत होती, तर त्या हॉट हॉस्टेलला ज्यावेळेस पुरी होत्या त्यावेळेस हो का भरपूर प्रॉब्लेम होता, म्हणजे त्या खजुरीचं ती कुठं काय बी वा तर मरणाच्या झालेल्या इतक्या वा झाल्या होत्या की त्याचं नाव तीच अशा वा. आणि हित येऊन जरी आपण त्यांच्या डोक्यातल्या सगळ्या वा काढल्या ना तरी परत हॉस्टेलला गेल्या की परत तेवढ्याच गज भरायच्या वाणी, म्हणजे हॉस्टेलला ती प्रॉब्लेम होता. परत अपूर्वाचं तर तुम्ही तर बघितलं मागं भरपूर दुखलं. आता हॉस्टेलचं कसं टायमिंग असतं जेवणाची टायमिंग, त्या टायमाला जेवण केलं पाहिजे. तर अपूर्वाला इथं कधी पण जेवायची सवय होती आणि त्या टायमाला तिनं जर नाही ना जेवण केलं तर इरबळ मग नव्हतं, टायमिंग हुकला की संपलं. तर तसं मग अपूर्वाचं व्हायचं, मग ती वीक झाली होती, म्हणजे कमजोर झाली होती, त्याच्यामुळं तिला आहे ना कमजोर झाल्यामुळं डायरेक्ट अशी चक्कर यायची आणि कुठं पण पडायची म्हणजे. आणि ती आम्हाला जर तिकडून फोन आला ना तर हातातली कामं टाकून पळावं लागायचं. त्या अपूर्वाचं तसं झालं होतं. आणि मग ती जी तिला ख त्यांना जी खजूर झालेली होती ना, ती खरूज खरूज ती खजूरच येत आहे तोंडात माया, ती काय शब्द ही व्हायना मला म्हणजे. आणि मग त्यांची कपडे ही इथं कपड्यात ही राहायची. आणि मग सुट्टीच्या टायमाला ठेवून गेल्यावर म्हणजे येऊन गेल्यावर पुरी कपडे एकात एक, साबण ही एकच वापर. मग शिवण्याला पण ती प्रकार झाला, शिवण्याला पण तसंच, तुमच्या दाजीला तसं, मला पण तसं झालं होतं. मी म्हणायची संध्याकाळ, आणि ती संध्याकाळचं जास्त खाजवायचं.
मी म्हणायची बाई संध्याकाळ झाली की ही एवढं का खाजावतंय, पूर्ण अंगाला असं खाजव सुटायची आणि दिसत तर नव्हतं, नुसत्या बारक्या बारक्या फुटकुळ्या दिसायच्या आणि दिसत तर नव्हतं, त्वचा तर एकदम अशी क्लिअर वाटायची आणि बारक्या बारक्या फुटकुळ्या आणि खाजवून खाजवून तिथून रक्त निघायचं, म्हणजे असं प्रकार. मग त्याला आहे ना पुरी ज्यावेळेस हॉस्टेलवरून आणल्या त्यावेळेस मी त्यांना दवाखान्यात नेल्या. इथं आमच्या इथं चांगलं डॉक्टर आहे इथं, आणि मग त्या डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, परत साबण दिला, डेटॉल साबण, परत तुम्हाला सांगते डेटॉल साबण आणला, परत मोठ्या दोन म्हणजे तसलं पातळ औषध एक असतं खाजव नाही यायलासाठी ती आणलं, परत मोठी लट एक क्रीम आणली, एका दिवसातच संपायचं ती. आणि औषध, कारण की पूर्ण शरीराला लावायचं म्हणल्यावर भरपूर औषध लागायचं ना, आणि सगळ्यांना शिवाय आणि सगळ्यांनाच याड लागल्यावाने खाजव, नेमकं काय भानगड आहे बाबा, हे काय व्हायला लागलंय. आणि खाजव यायला लागल्यावर रक रडकुंडीला यायचं, इतकी खाजव यायची. मग पुरीला मी इथं आमच्या इथं द आता तुम्ही बघता तुमच्या पूनमताईचं जास्त कमी दुखायला लागलं तर डॉक्टरला बोलून घरी सलाईन लावते ना मी. मग घरी सलाईन लावल्यावर तुम्हाला सांगते मला म्हणजे बरं वाटतं का नाही, तसं मग त्या त्याच डॉक्टरांकडून त्यांना मी इंजेक्शन घेतली, ती ह्याची खरुजीची इंजेक्शन. मग त्यांना खरुजीची इंजेक्शन दिल्यावर मग त्याच्यावर परत त्यांना बरं झालं त्यांचं ती. मग आम्ही पण आहे ना ती इंजेक्शन घेतली तसली खरूज जाण्याची, आणि मग त्यांनी बरं झालं. आणि मग ती जी टुप्पा किरमा काय असेल ना ती लावलं, मग बरं झालं. नाही तर शिवण्यार सुद्धा खाजवून खाजवून शिवण्याचं सुद्धा असं खरमुडं जार झालं होतं. मग मागच्या वेळेस असाच राजाच राजाचं येणं जाणं म्हणजे राजूचं येणं जाणं राहत होतं इकडं, त्यावेळेस त्याला म्हणलं होतं बाबा इथं आमच्या इथं चांगलं डॉक्टर आहे तर बघ. तर तो म्हणला आता मी माझं ट्रीटमेंट तिकडं चालू आहे आणि मला बरं वाटतंय. बरं म्हणलं ठीक आहे बाबा, हाय बरं वाटतंय तर. पण आता काय एवढं खोल कोण शिरून बघताय का भावा बहिणीनं काय झालंय कुठं झालंय. ती ज्या वेळेस कुठलं बी दुखणं ज्या वेळेस जास्त होतं त्यावेळेस माणूस त्याच्यावर लक्ष देतोय, जोपर्यंत ती कमी आहे तोपर्यंत लक्ष देत नाही. तर महाग बी त्याला दाखवलं होतं त्यावेळेस सांगितलं होतं की बाबा त्याला घरगुती पण उपाय करा की लिंबाची साल जाळायची, खोबरेल तेलात लावायची, असं करायचं. ती कोरडं नाही येतं असं मला वाटतंय, कारण की मी बघितलं होतं त्याच्या अंगाला सगळं झालेलं ना, आव्याच्या पण अंगाला होतं ती. तर कोरडं नाईट येतं असं म्हणजे तळातवाने असं चट्ट पडलेलं आहे अंगाला असं, आणि बारक्या बारक्या फुटकुळ्या.
असं झालेलं आहे. तर आता त्या बारक्या लेकराला झालंय. आता आपण जर काय दोन गोष्टी सांगाय गेलो तर त्याची आई तर बघताय तुम्ही कशी लेकराची आई. आता तिला वाटतं तिचं लेकरू, आता तिने नऊ महिने नऊ दिवस उदरात वाढवलं, त्याला जन्म दिला, त्याच्यामुळं तिचं कसं आहे अधिकार आपल्यापेक्षा जास्त तिचा आहे. तिने जर बोलली माझ्या लेकराला हात लावू नका तर नाही लावायचा, विषय संपला, असा आहे ना. पण लेकराच्या बद्दल कुणाच्या बी मनात आज म्हणजे प्रेम असतं, भलं मग ती कुणी का असाना, शेजारचं जरी एखादा माणूस असलं तरी जर बा लहान लेकरू बघितलं तर त्याची मनाने ममता ममता जागी होती. तसंच कुणाच्या लेकराचा हाल कुणी बघू शकत नाही. आणि ही तर आपल्या घरातलं आहे की, आणि मग घरातलं असल्यावर वाटतंय का माणसाला की बाबा लेकरापासून आपण लांब राहावं आणि काय जरी झालं तरी नाही हे करावं. पण ज्यावेळेस आपण काय गोष्टी सांगल त्यावेळेस आपल्याला काढतात येड्यात आणि आपल्या बोलण्याचा इथून राग, कारण की आपलं बोलणं आहे स्पष्ट. भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, जेव्हा पण मी बोलल ना त्यावेळेस फटकोने काहीतरी बोलती आणि त्याचा म्हणजे जर मला चुकीचं वाटलं तर विनाकारण मी कुणाला बोलत नाही. तुम्हाला माहिती आहे विनाकारण मी कुणालाही एक शब्द सुद्धा बोलणार नाही. पुढून जर प्रेमाने माणूस बोललं तर त्याला प्रेमानेच माझा शब्द येणार, आणि पुढून जर माणूस जर वाकड्या शिरला तर आपण पण वाकड्यातच शिरावं लागतं. कारण की ही जगदुनिया आहे ना, पुढचा जर वाकड्या शिरला ना, आपण सरळ चाललं ना तर ती आपल्याला पायाखाली घेऊन चेंगराय बघतो. त्याच्यामुळं वाकड्याला वाकडं आणि सरळ्याला सरळ असं असतंय माझं. तर मग बरं भलं ती घरातला असा नाही तर बाहेरचा असो, सगळी सारखीच धरून चालायचं. घरातला असला आणि वाकडं बोलला म्हणून त्याला जोजवायचा तसलं नाही. आणि कसं आहे काय म्हणजे जो माणूस रागीट असतो त्याचं प्रेम कधी दिसत नाही, आणि रागीट माणसाचं प्रेम कधी दिसत नाही, त्याच्यामुळे नका का दिसाना. तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, मी त्याला अजून पण सांगितलं होतं की बाबा योग्य ट्रीटमेंट घे, जी करून त्याला फरक पडेल असं. आता त्या बारक्या लेकराला नाही खाजवाय येईना ना काय व्हायना, आणि त्याच्या आईला जर सांगाय गेलं तर ती मोहरचं रान हाणून मोकळी होईल. त्याच्यामुळं तिला बोलायचं नाही, सांगायचं नाही. आता माझ्या आईला बी मी सांगितलं होतं असं असं करा, तसं तसं करा. आता राहिली गोष्ट, काल आईचा व्हिडिओ बघून पण जरा मी पण रडली, तिचा व्हिडिओ कपडे बघून रडत होती. तर आता म्हणलं काय बोलावं काय, व्हिडिओ बघितल्यावर डोळ्यातून आता पाणी बघितल्यावर रडायला येणारच की, किती केलं तरी तिने पण जन्म दिलाय आपल्याला म्हणल्यावर जरी किती कठोर माया असली केली आपण तरी आसरू बघितल्यावर डोळ्यातून पाणी गळतंयच की. पण तिला पण भरपूर सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिचं पण तिचंच घोडं पुढं नेते.
राहिलं गोष्ट तर माझ्या दुखण्याची, तर माझं कसं आहे भावा बहिणीनं, किती दुखू काही हो, जवळ सहन होतंय, जवळ अंगावर काढता येतंय तवर मी काढते. ज्या दिवशी मी हातरून धरल ना त्या दिवशी मात्र दवाखान्यात पळणार मी, असं असतंय माझं. कारण की मला माहितीये जवळ माझ्याच्याने मी भरपूर सहन करते, दुखणं सहन करायला जरा ही आहे मी, पण ज्या वेळेस मी हातरुणात पडल ना मला सहनच नाही ना होणार, त्यावेळेस मात्र घरी डॉक्टर बोलून सलाईन घेणार, सलाईन मध्ये इंजेक्शन सोडणार त्या दुखण्यावर ही. आणि तसं पण मी पण आहे ना तात्पुरताच आराम पडेल असंच बघते, मला पण ती कंटिन्यू त्या दुखण्याचं मूळ उपसून काढायचंय. आता बारामतीहून दवाखान्यातून आलेली पण मी किती दिवस झालं अजून काय गेली नाही, का तर मला त्रास होतोय म्हणून ह्या हाताने मला आहे ना गाडी चालवायचं म्हणलं का नाही की त्रास होतोय म्हणून मी दवाखान्यात जाईना. आणि मान सुजती माझी, आणि त्याच्यात लोड पण मला आहे ना घरी इकडं कामाचा पण जरा कपडे शिवायचा ह्याचा भरपूर लोड होता. तसं तर घरातल्या कामाला काय तुम्ही बघताय, घरातले काम पिया साथ देते मला चांगली घरातली कामं करायला, त्याच्यामुळं घरातल्या कामाचा लोड काय मला जास्त एवढा नाही देत ती घरी असल्यावर. तर अजून पण माझं भावाला जर ऐकलं तर हीच सांगणं राहील की बारक्या लेकराला अजून कमी आहे तोपर्यंत चांगल्या दवाखान्यात जाऊन दाखवावं. वायपाट इकडं तिकडं पैसे घालवण्यापेक्षा योग्य ट्रीटमेंट भेटलं ना तर चांगलं होईल. आता राहिली गोष्ट तर मस्त मला पण वाटत होतं की इकडं बोलवून घ्यावा त्याला चांगलं, म्हणजे आमच्या इथं डॉक्टर आहेत अपूर्वाला म्हणजे किरणला पियाला ती झालं होतं खरूज, त्यावेळेस ट्रीटमेंट घेतलं होतं आम्ही, तसं ट्रीटमेंट दिलं तर ती बरं होईल, पण त्या योग्य वेळी द्यायला द्यावं लागेल ना. पण परत म्हणलं नको, परत म्हणलं स्टॉप, बघू आता गेले जायचे, आई म्हणली निघाल्या दवाखान्यात, मग काय होतंय सांगल तशी आई. आणि तिचं पण सारखं B P B P B P sugar sugar, अगं म्हणलं बीपी शुगर आजकाल ह्या म्हणजे आज चालू घडीत तर सगळ्यांना बीपी शुगर आहे, फक्त आपण आहे ना वेळची वेळेला जेवण गोळ्या, सकाळचं थोडंफार चालणं फिरणं करायचं. म्हणजे कसं बीपी शुगरवाल्या माणसांना म्हणतात चालावं फिरावं लागतं, सकाळचं व्यायाम करावा लागतो, म्हणजे त्याचं जी ही आहे ना घाम आहे ना, घाम शरीरातून बाहेर पडला ना म्हणजे त्याचं त्याला बरं वाटतं, म्हणजे त्याची साखर त्या साखर बाहेर निघते, कुठं काय होतं. थोडंसं पथ्य पाळावं, पथ्य पाळल्यावर पण जर नाही पथ्य पाळलं तर ती दुखणारच आहे ना. तिला बी लय सांगणं असतंय, पण आता तिनं पण ऐकल तवा खरं.
तर चला भाऊ बहिणीनं, मी काय जेवण नाही केलं अजून बरं का, जेवायचंय मला. माझं चाललंय शिलाई मशनीवरच काम. थोडंसं आत्ताच मी बंद केलंय, म्हणजे काम काय चालूच आहे हो का. खाली पडलेलं दिसतंय का तुम्हाला? तुकडं टाकडं थांबा दिसना वाटतं. हे काय चालूच असतंय माझं दिवसभर, खुटू टुकू खुटू टुकू करत राहायचं. आणि शेवट कष्टाशिवाय फळ नाही भाऊ बहिणींनो. मागून मागून आपण दुसऱ्याला कुठपर्यंत आणि कित किती दिवस मागणार आहे? कष्टाशिवाय फळ नाही. किती दुखलं खुपलं तरी कष्ट ही करावंच लागतं आणि सगळ्याला करावं लागतं. त्याच्यामुळं माझं प्रत्येक वेळेस हीच सांगणं सांगणं आहे की सतत आहे ना कमजोर बनून नाही माणसाने राहायचं. दुखणी खुपणी ही सगळ्यालाच आहे, पण त्याच्यातून आपण सामना करायचा आणि आपलं जीवन सार्थक करायचं आपल्या हातात आहे. आपल्या जीवनात जेवढी आपण मेहनत करल, कष्ट करल, तेवढं आपल्या फायद्यासाठी. आपल्याला अडचणीत म्हणजे अडचण येणार नाही कुठल्या गोष्टीची. आणि कसं आहे, अडचणीच्या वेळी साथ देणारी लोक लय कमी भेटतात अडचणीच्या वेळी, कारण की ज्याचं त्याचं ज्याचं त्याला जे प्रॉब्लेम असते. तर हीच माझं प्रत्येक वेळेस सांगणं आहे त्यांना, पण माझ्या सांगण्याचा त्यांना काय होतो, राग येतो. पण कुठल्याच बहिणीला वाटत नाही की आपल्या भावाचं वाईट व्हावं. कुठलीच बहीण अशी नाही की तिला वाटतं की आपल्या भावाचं वाईट व्हावं. पण मला एवढंच म्हणायचंय की जर बहिणी जर काही दोन शब्द जर सांगत असतील भावाच्या हिताचं, तर भावाने पण ऐ भावांनी पण ऐकावं, त्यातून त्यांचंच भलं होणार आहे. बहिणीचं थोडीच होणार आहे का, भावांचंच भलं होणार आहे. पण आता कसं आहे, हाय ती बरं आहे.